आंबेगाव अं, काय सांगितलं होतं तुम्ही ॲड्रेस?
आंबेगाव तालुका, येवला, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक, अं, लासलगाव आहे, लासलगावमध्ये येणार.
लासलगावजवळून पाच किलोमीटर.
दादांना आपण पॉईंट दिला होता तो दोन अडीच इंच अडीच इंचाचा पॉईंट आहे. तर अं, पहिली परिस्थिती त्यांची पाण्याची काय होती अं, हे दादा थोडक्यात सांगता.
तुम्हाला पिण्यासाठी सुद्धा पाणी नव्हतं. आंबेगाव पाणी टाकल्यामुळे आमचं
दादांनी सुद्धा त्यांना सुद्धा पिण्याच्या पाण्याचीच अडचण आहे आणि तिथं सुद्धा एक दोन अडीच इंचाचा अपेक्षित पॉईंट दिलेला आहे. आता जे काय लागेल आपल्या नशिबानं, अर्धा इंच लागू, एक इंच लागू, दोन इंच, हा तुम्हाला मिळेल काय. धन्यवाद. पाणी इकडे पाणी दाखव, इकडे आण थोडं. अं, दादांनी पंप छोटा टाकलाय, सांगतील दादा.
दोन इंच पंप आहे सध्या, बाकी बागवत.
आता दुसऱ्याचं पाणी जाऊ नये यासाठी दादांनी काय केलं, एक टाकलाय. अजून बाकीचा आवाज सुद्धा येत नाही. परंतु थोडेसे चांगले विचार तुमचे म्हणावे की दुसऱ्याचं काहीतरी असेल बाबा की तो तुटू नये या उन्हाळ्याच्या काळामध्ये. तर आपलं याच्यावर भागतंय ना, प्या पिण्यात आलंय आणि तेवढ्या पाण्याची आपल्याला आप- आप- आवश्यकता नाही, गरज नाही.
गरज नाही आता सध्या.
तर धन्यवाद. असेच विचार सर्वांनी करावे एवढी विनंती. चला, पाणी प्यायला गोड.